की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल.
आणि निवडणूक आयोगानं समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक 2-4% कसे वाढतात आणि मग 2-4% आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात.
त्यामुळे 3000 रुपये त्यांच्या खात्यात लाडक्या बहिणीच्या गृहलक्ष्मी योजनेद्वारे टाकणार आहोत. त्यामुळे त्यांनी मोठ्या उत्साहानं जोमानं मतदान केलेलं आहे.
शिंदे साहेबाच्या चेहऱ्याला असलेली पसंती ही लोकांनी मतदानाद्वारे दाखवलेली आहे.
वाढलेली टक्केवारी ही नेहमी सत्तेच्या विरोधात असते, सत्तेवरती राग असतो, म्हणून लोक बाहेर पडून धडधडी भरभरून मतदान करतात.
महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
अजून आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास 25-30 मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली.
अचानक वाढ होते, कुठे 4% होते, काही राज्यामध्ये हरियाणामध्ये 6% वाढ झाली, लोकसभेलाही झालं. हा काय खेळ आहे? आणि निवडणूक आयोगानं समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक 2-4% कसे वाढतात आणि मग 2-4% आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात. हा एक जो खेळ आहे, हा एकदा निवडणूक आयोगाचे जे 3 वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर, त्यांनी आम्हाला समजून सांगावं महाराष्ट्राला आणि देशाला.
महिलांचं वोटिंग जास्त झालंय पुरुषांपेक्षा अनेक मतदारसंघामध्ये.
चांगली गोष्ट आहे, महिलांनी मतदानाला जर टक्का वाढला असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करतो.
महायुती असं म्हणते की लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केले आणि त्यामुळेच हा टक्का वाढला.
<clears throat> लाडक्या बहिणींची मतं आपण विकत घेतली आहेत का? लाडक्या बहिणी ह्या फक्त तुमच्याच आहेत का? उद्या कळेल ना, माझं असं म्हणणं आहे, उद्या कळेल. कोणाला काय म्हणायचं आहे, लोकशाहीमध्ये त्याला स्वातंत्र्य आहे सांगण्याचं, बोलण्याचं, लिहिण्याचं. हा जेवढं स्वातंत्र्य गौतम अदानीला आहे गुन्हे करून सुटण्याचं, ते स्वातंत्र्य सगळ्यांना आहे बोलण्याचं, खोटं बोलण्याचं.
पहिल्यांदाच भाऊबीज केली, 10 वर्ष भाऊबीज नव्हतीच, तर लाडक्या बहिणीला 1 वर्षाच्या भाऊबीजमध्ये 1,500मध्ये भरून घालता येतं, मत विकत घेता येतात. बहीण आमच्या बहिणीला सगळं कळतं, महागाईचा बोजा किती टाकला आहे आणि 1,500 काय होणार आहे. जे मतदान वाढलंय ते 3,000 रुपये महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे.
त्यांना विश्वास आहे, राहुल गांधीवर विश्वास आहे, शरद पवार साहेबांवर विश्वास आहे, उद्धव ठाकरेवर विश्वास आहे. त्यामुळे 3000 रुपये त्यांच्या खात्यात लाडक्या बहिणीच्या गृहलक्ष्मी योजनेद्वारे टाकणार आहोत. त्यामुळं त्यांनी मोठ्या उत्साहानं जोमानं मतदान केलेलं आहे, त्याचा आम्हाला नक्की फायदा होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा चेहरा घेऊन ही महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आम्ही लढलेली आहे. म्हणून शिंदे साहेबाच्या चेहऱ्याला असलेली पसंती ही लोकांनी मतदानाद्वारे दाखवलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय की शिंदे साहेबांचा तो हक्क आहे आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री बनतील अशी आम्हाला मनापासून खात्री आहे.
डॉक्टर
मुख्यमंत्री कोण होईल?
बोललो मी,
बोल.
बोललो ना मी.
संजय राऊत म्हणले की 160 पेक्षा जास्त जागा महाविकास, त्यांचा स्वतःचा एक वेगळा सर्वे.
जास्त जागा येईल एक्झिट. हा, संजय राऊतांचा.
संजय राऊतचा हा सॅटेलाईटद्वारे झालेला सर्वे आहे. तो जमिनीवर पाय ठेवून कधीच सर्वे करत नसतो. तो उडता उडता सर्वे ज्याला म्हणतात त्या प्रकारचा त्यांचा सर्वे असतो. म्हणून राजकारणामध्ये त्यांनी केलेले आत्तापर्यंतचे सर्व वक्तव्य जर पाहिले तर निश्चित त्याच्या विरोधातच मत किंवा निकाल आपल्याला पाहायला मिळतो. सत्ता जाणार म्हणलं तर सत्ता येणार, असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. म्हणून संजय राऊतने जे काही भाष्य केलं आहे ते आम्ही शुभ संकेत मानतो आणि आमची सत्ता निश्चित येईल असं एकंदरीत आम्हाला वाटतं.
पण काही राजकीय तज्ज्ञांच्या मते असं आहे की गुवाहाटी पार्ट 2 आता घडण्याची शक्यता आहे, कारण निकाल लागल्याबरोबर हे सगळे आमदार कुठल्या तरी हॉटेलमध्ये ठेवले जातील, त्यांना परत बंदिस्त केलं जाईल, सत्ता स्थापन करेपर्यंत हे सगळे भानगडी.
आम्हाला गुवाहाटी पार्ट 2 करायची आवश्यकता नाही. आम्ही आता दुसरा एखादा प्रदेश पाहू, त्याची चिंता तुम्ही करू नका. भारत भ्रमण आम्हाला करायची हौस आहे, आमचा देश आहे, आम्ही कुठं जाऊ कुठं राहू याची चिंता करण्यापेक्षा माहिती सत्ता येईल याचा आम्हाला त्याला आम्ही प्राधान्याने पाहतो.
अनेक ठिकाणी मताचा टक्का वाढला आहे, त्याचा फायदा कुणाला होईल असं तुम्हाला वाटतं?
निश्चित महायुतीला होणार आहे. अनेक ठिकाणी जो टक्का वाढलेला आहे, सर्व हिंदू बांधव असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, मोदी साहेबांची घोषणा एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, ह्या घोषणेला सुद्धा लोकांनी पसंती दिलेली आहे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे आणि महाविकास.
वाढलेली टक्केवारी ही नेहमी सत्तेच्या विरोधात असते, सत्तेवरती राग असतो, म्हणून लोक बाहेर पडून धडधडी भरभरून मतदान करतात.
लाडकी बहीणचा किंवा मग त्या योजनेचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
मला एवढंच माहिती आहे की महाआघाडी सत्तेत येते आहे, बस, बाकी मला काही माहिती नाही.
फडणवीस सांगताय की लाडकी बहिणीचं टक्केवारी वाढली, लाडकी बहीण.
मला एवढंच माहिती आहे की महाआघाडी सत्तेत येते. तुमची लाडकी बहीण आली, ती योजना चांगली आहे, पण तेल देखील 240वर गेलं हे पण चांगलं आहे. लसूण देखील 600 रुपये किलोवर गेलं हे पण चांगलं आहे. धान्य, कांदा, पालेभाज्या, साध्या भाज्या यांचे दामदुपटीने भाव वाढलेले भाव हे देखील बहिणींच्या लक्षात येत होते. त्यामुळे बघूया.
सर, तुम्ही आभार मानले.
महाविकास आघाडीकडून पण महिलांसाठी 3000 रुपयाची घोषणा देखील
आम्ही महालक्ष्मी योजना काढली. आम्ही ते लाडकी बहिणीमध्ये लफडं काय झालं, अजित पवार म्हणतात माझी लाडकी बहीण, एकनाथ शिंदे म्हणतात माझी लाडकी बहीण आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात देवेंद्र भाऊंची लाडकी बहीण. आता त्याच्यात कसं होतं, तुम्ही 1,500 दिले, मग प्रत्येकाने 500-500 रुपये दिले का मग तिघांनी वाटून घेतले का तिघं नंतर दीड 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 हजार देणार आहेत का? बहिणी वाढल्या ना त्यांच्या, म्हणजे देवाभाऊची एक बहीण, अजित पवारांची एक बहीण आणि एकनाथ शिंदेची एक बहीण, स्पर्धा लागली त्यांना बहिणींची.
फडणवीसांचं म्हणणं की जास्त मतदान झालं म्हणजे भाजपला झालंय, महायुतीला झालेलं आहे.
हे बघा, अकॉर्डिंग टू प्रिन्सिपल्स, म्हणजे जे काही अभ्यासक आहेत आणि जे त्यांचं जे म्हणणं असतं, जेव्हा मोठं उलथापालथ व्हायची असते तेव्हा जास्त मतदान होतं, कारण का लोकं रागाने बाहेर पडतात. ह्याच्यातले दोन प्रकार खूप महत्त्वाचं असतं की एक लोकं हे राग मनात असल्यामुळे राग अनावर होऊन बाहेर पडतात आणि मतदान करतात.
सर, तुम्ही ट्विट केलंय, अभिनंदन केलेलं आहे किंवा आभार मानले.
आगाऊ मोरा.
आतापर्यंत कसं होतं की निवडणुका व्हायच्या, खेळीमेळीच्या वातावरणात व्हायच्या आणि दिवस निघून जायचे. आता पैसा पैसा पकडले जाणं, पोलिसांवर खूप दबाव येणं, पोलिसांच्या म्हणजे शारीरिक बोलीवरनं समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही, पोलीस प्रचंड खोटं बोलायचे. हे सगळं CMच्या आशीर्वादाशिवाय थोडी झालं असेल. पण अर्थात CMचं मी हे करेन, अभिनंदन करेन की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या उमेदवाराला चांगलं जोरदार समर्थन केलं.